सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या स्टोरीचे बत्तीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. रात्री जवळजवळ साडेपाच वाजेपर्यंत विजय आणि मंजूनं जागरण केलं आणि पहिल्या रात्रीचं जागरण कसं असतं त्यांनी अनुभवलं, पण हवा तसा गोंधळ मात्र त्यांना घालता आला नाही. आणि एकमेकांची बाहेरून बाहेरून ओळख करून घेतली आणि खूप खोल आतली आणि गहरी अशी ओळख अजून त्यांची व्हायची बाकी होती. विजयला काही वाईट वाटलं नाही, कारण त्यानं तर ठरवलं होतं की हनीमून साजरा करायचा तो लोणावळ्यातच आणि त्या सगळ्या स्पेशल मोमेंट यादगार बनवायच्या. आणि त्याचा हेका म्हणजे हेकाच असायचा. फार जिद्दी माणूस ना तो, जे ठरवलं ते तसंच घडायला हवं असं त्याला वाटायचं. त्याच्यामध्ये तसूभरसुद्धा बदल झालेला त्याला आवडायचा नाही. मग त्यानं ठरवले ना, लोणावळ्यात हनीमून तर लोणावळ्यातच करणार, म्हणजे आयुष्यभर कसं ते सगळं आठवणीत राहणार. आणि त्यासाठी तो तिचा इतका आठ दिवस विरह सोसायला सुद्धा तयार होता. मंजूला मात्र खूप कसं तरी होत होतं. तिच्याही तोंडाला रक्त लागून गेलं होतं आता. त्या तारुण्यात आलेली अल्लड होती, त्याच्या इतकी मॅच्युअर विचार नव्हते तिचे. आणि स्वतःच्या शरीरात काय होत होतं त्याचा अर्थ तिला कळत नव्हता आणि सांगता पण येत नव्हतं. मग सकाळी उठून ती चुलीपुढे बसली, सगळ्यांना चहा दिला. आणि विजय रोज बाहेर चहा पिणारा, धूर त्याला लागतो ना चुलीचा, ते आवडत नाही म्हणून तो चहा बाहेर प्यायचा, घरात घ्यायचाच नाही. पण आज मात्र आवर्जून स्वयंपाकघरात उठल्या उठल्या आंघोळ करून आला आणि तिच्या समोरच बसला. आता ती स्वयंपाकघरात एकटीच होती. तिला आता त्याच्या चेहऱ्याकडे बघायची लाज वाटत होती आणि खूप हसायला येत होतं. रात्री त्यानं घेतलेलं चुंबन, त्यानं दाबलेली कंबर आठवायची की तिच्या काळजात धस्स व्हायचं. त्याचा तो दणकट पुरुषी हात तिच्या शरीरावर फिरणारा तिला जाणवायचा आणि तिथं तिथं तिच्या शरीरभर कळा उठायच्या. आणि तो तिला म्हणाला, झोप झाली का? तिने त्याच्या चेहऱ्याकडे पाहिलं तर त्याचाही चेहरा पूर्ण ओढलेला होता, डोळे सुजलेले, लाल लाल दारू पिल्यासारखे झाले होते. जणू काही त्याला बायकोचीच नशा चढली आहे असं वाटत होतं. आणि आवाजसुद्धा खूप विचित्र येत होता, झोप न झाल्यामुळे आळसावलेला असतो ना तसा. तो पुन्हा म्हणाला, मंजू झोप झाली का? आणि आता तिने एक जांभई दिली आणि म्हणाली, नाही झाली झोप. तो म्हणाला, मग का उठलीस, झोपायचं की आणखीन थोडं? मंजू म्हणाली, असं कसं, म्हणजे इतके दिवस बसूनच खाल्लं की पाळी आलती तेव्हा, आता तरी करायला नको का घरात? आणि तो तिची मस्करी करत म्हणाला, मग काय करू वाटतंय?
आणि रात्री काय केलं इतकं जागून? तसं तिला खूप हसायला आलं आणि आता तिने त्याच्याकडे बघणंच बंद केलं. आता त्यानं तिची मस्करी करण्यासाठी सुरू केलं की मला बाळ पाहिजे. तशी ती हसायला लागली आणि तिला रात्रीचा तिचा बालिश हट्ट आठवायला लागला. मग तिने त्याला चहा दिला आणि तो म्हणायचा चहा नको, बाळ पाहिजे. ती खूप हसायची आणि म्हणायची आधी चहा घ्या. पुन्हा विजय नुसता म्हणायचा मला बाळ पाहिजे. आणि आता आली की सासूबाई आतमध्ये आणि हिची झाली गोची आणि हा पक्का छुपा रुस्तम. मस्करी करायचा आणि अजिबात हसायचा नाही. तेवढं एक कौशल्य होतं त्याच्याकडे. काहीतरी मजेशीर बोलायचं पण स्वतःच्या चेहऱ्यावर हसूसुद्धा दिसू द्यायचं नाही. आणि सासूला इंग्लिश कळत नव्हतं, ती होती अडाणी आणि म्हणून मग तो म्हणायचा I want baby. आणि आता बाकी सगळं कळत नसलं तरी तिला आय आणि बेबी तरी कळतच होतं की, आणि तिला खूप हसायला येत होतं. तिने शेवटी त्याच्यासमोर हात जोडले सासूचा डोळा चुकवून आणि म्हणाली गप्प बसा ना. आणि इतक्यात सासू गेली बाहेर आणि विजयनं तिला ओठांचा पाऊट केला आणि म्हणाला इथून जाण्याच्या अगोदर मला किस पाहिजे, बोल कधी देशील? ती पुन्हा लाजून हसायला लागली. आता काय म्हणावं याला, तिला काही कळेच ना. आणि ती म्हणाली असं दिवसा करतात का? विजय म्हणाला आता दिवसा आणि रात्री त्यात काय एवढं, मला पाहिजे म्हणजे पाहिजे. कधी कसा देशील तुझं तू बघ, वाटलंच तर रूममध्ये ये, मी तिथेच आहे, पण जाण्याच्या अगोदर मला किस पाहिजे. मंजू असं म्हणून तिच्या होकार नकाराची वाट पाहत बसला आणि ती म्हणाली बघते कसं जमतंय ते. आणि आता बाहेर त्यांची एक म्हस यायला झाली होती आणि तिथे अजय, त्याचे वडील, आई, तिचा भाऊ जमले होते. याचं मात्र आतमध्ये सगळं गुंतलं होतं. तिला वाटायचं की याने सुद्धा बाहेर जावं, त्यांच्याजवळ थांबावं, काम नाही केलं तरी चालेल पण निदान जवळ तरी थांबावं, नाहीतर काय म्हणतील सगळे की लगेच बायकोच्या मागे मागे फिरायला लागला. पण विजयरावांना मात्र काही देणं घेणं नव्हतं, कोण काय विचार करतं याचं. एकतर इतक्या वर्षातनं बायको मिळाली आणि त्यात आता लगेच विरहसुद्धा येणार होता भरपूर तोही. आणि ही एवढी सुट्टी संपली की पुन्हा ती कॉलेजला जाणार होती, रोज रोज थोडी जवळ असणार होती. त्यांचा विरह हा सुरूच राहणार होता. आज विजय, अजय, मंजू सगळेच जाणार होते. सासू म्हशीकडे गुंतली होती, त्यामुळे मंजूवर सगळी कामं येऊन पडली होती. तिनं जमेल तशा चपात्या केल्या. सासूला म्हणाली, आई भाजी काय करू? विजयनं तिला घरच्यांना तो जे म्हणेल तेच म्हणायचं असं सांगितलं होतं. आई, अण्णा आणि भाऊ. नंदेला आणि जावला ती ताई म्हणायची. मनीषा सासूला वरच्या वरच्या मनानं आत्या म्हणायची, हे विजयला आवडत नव्हतं.
आणि विजयच्या सांगण्यावरून ती सासूला आई म्हणायची. आणि तिने विचारलं की आई भाजी काय करू? सासू म्हणाली भेंडी कर. आणि मंजूला भेंडी कशी करायची तेवढं माहीत नव्हतं. नॉमिनल थोडासा स्वयंपाक केलेला, ते सुद्धा आई बाहेर बसल्यावर. अभ्यासाच्या नादात तो सुद्धा कसाबसाच करून घालायची ती घरच्यांना. भावांना तिची तंबी असायची की एकदाच जेवायचं, सारखं सारखं खायचं नाही. काय असेल ते एकदाच पोटभर खायचं, म्हणजे तिला सारखं सारखं बनवण्याचा त्रास होणार नव्हता, नाहीतर तिचा अभ्यास बुडायचा. आता इथं मात्र तसं बोलून करून जमणार नव्हतं. माहेरसारखं सासर माहेर यात फरक असतो हे माहीत होतं तिला. सासू म्हणाली पण भेंडी धुवून घे आणि मग कर हां. आणि तिनं भेंडी आधी चिरली आणि मग धुतली की, आणि झाला भेंडीचा रायता. भेंडी बनता बनेना आणि विजय हसायला लागला, पण म्हणाला आता ही भेंडीच मी खाणार, छान झाली असेल बरं का, तू इतक्या प्रेमाने केलीस ना म्हणून. आणि आता तिला त्याच्या बोलण्याचं हसायलाही आलं नाही आणि ती लाजली पण नाही, कारण तिला भीती वाटायला लागली कोणी नावं ठेवेल का, ओरडेल का म्हणून. आणि तो म्हणाला मंजू घाबरू नको, होतं असं पहिल्यांदा, ए पण सांग ना किस कधी देशील? आणि त्यानं असं विचारलं आणि तिच्या अंगात पुन्हा गोड गोड कळा उठायला लागल्या आणि तिची भीती गेली पळून. ती लागली लाजायला. आणि आता तिला जर राग आला, भीती वाटली, ती चिडली, हिरमुसलेली असली की त्याची आठवण काढायची, त्याच्या स्पर्शाची आठवण काढायची, म्हणजे मग सगळा मूड ठीक होतो असं तिच्या लक्षात आलं. आता तिचं आणि त्याचं गुलूगुलू संभाषण होतं सुरू होतं. आणि इतक्यात वस्तीतल्या तीन बायका आल्या तिला भेटायला. आणि आधीच त्या मनीषाच्या अनुभवावरून टोमणा मारत म्हणाल्या, बाई शिकलेली बायको विजय तुझी, तिला आम्ही अडाणी माणसं आवडतो की नाही आवडत म्हणून आत्तापर्यंत आलो नाही बरं का भेटायला, नाहीतर तू म्हणशील की काकू माझ्या बायकोला भेटायला सुद्धा आली नाही आणि ओळख करून घ्यायला सुद्धा आली नाही. पण तुझ्या बायकोचा रात्री स्वभाव बघितला ओटी भरताना, आणि म्हणून मग म्हटलं चला जरा गप्पा मारून येऊया, ओळख करून घेऊया. आणि विजय म्हणाला, काकू चुकलीस तू, अगं ही माझी बायको आहे, भाऊची बायको नाही. माझ्या बायकोचं सगळं काम एकदम फर्स्ट क्लास आणि दोरीत असतं, ती कुठेच कमी पडत नाही आणि कुठेच चुकत नाही, माणुसकीची आहे पार. असं तिचं कौतुक विजयनं तिच्या समोरच सुरू केलं. आणि बाहेर खडूस असलेली पण आतून मनमिळाऊ असलेल्या मंजूनं हसून लगेच त्यांना पाणी दिलं, लगेच चहा ठेवला, डोक्यावर पदर घेतला, सगळ्यांना हळदी कुंकू लावलं, नमस्कार केला. आता हे सगळं सासूनं न सांगता न शिकवता तिनं स्वतः केलं. सासू तर आत आलीच नव्हती, ती म्हशीकडे गुंतली होती. पण मंजूनं तिच्या आईचं हे पाहिलं होतं. घरी आलेली सुवाशीन विना कुंकवाची कधीच नाही गेली पाहिजे असं तिच्या आईला वाटायचं. आणि त्यात आता मंजूसुद्धा स्वतः सुवासीन झाली होती.
आणि कसली भारी आणि ग्रेट फिलिंग होती ती माहीत आहे का? आणि त्या बायका तिला छोटं कुंकू लावायला बघायच्या, तिच्या टिकली एवढं. आणि विजय म्हणाला, काकू अगं तुझ्या टिकल्या एवढं लाव, टिकला तिचा मोठा असला पाहिजे, लाव तिला तुझ्या हातात मावेल एवढं कुंकू घेऊन लाव मोठं, माझी बायको भारी दिसते कुंकू लावल्यावर. मंजू त्याच्याकडे बघून नुसती हसत होती. आता त्याचं असं पुढे पुढे करणं तिला ऑड वाटत नव्हतं आधीसारखं, उलट आता आवडायला लागलं होतं. त्यानं तिच्या प्रत्येक गोष्टीत लक्ष घातलं तर तिला छान वाटत होतं. तो सांगेल तसं राहायला आता ती तयार होती, कारण आता विरुद्ध पक्ष सोडून दोघेही युती करून एकाच पक्षात आले होते. छत्तीसचा आकडा संपवून त्रेसष्टचा आकडा झाला होता दोघांचा. मग काकू म्हणाली, अरे पण तुझ्या शिकलेल्या बायकोला चालेल का आमच्यासारखं अडाणी माणसासारखं मोठं कुंकू? मंजू म्हणाली, चालेल लावा तुम्ही. आणि काकूंनी सुद्धा स्वतःसारखं रुपया इतकं मोठं नाही पण चाराण्या एवढं कुंकू लावलं तिला. मग ती बाहेर जाऊन सासूला सुद्धा कुंकू लावून नमस्कार करून आली. तिला डावललं नाही तिनं लांब आहे म्हणून. आणि तिचे संस्कार बघून त्या बायकांना खूप छान वाटलं. आणि थोरली सून आणि धाकटी सून दोघींमधला जमीन आसमानाचा फरक लगेच आला की लक्षात. जवळजवळ आठ वर्ष झाली होती अजय आणि मनीषाच्या लग्नाला, पण तिनं अजून चुलत सासूची पण ओळख करून घेतली नाही. जरी ते भेटले तरी लक्ष देऊन ओळख करून घेत नव्हती. दुसऱ्यांना दुसऱ्यांदा ती व्यक्ती भेटली तर कोण तुम्ही, ती बाई, तो बाबा असं म्हणायची. पण मंजू मात्र लगेच माणूस लक्षात ठेवायची. लगेच ताई, आत्या, मामा असली नाती जोडून रिकामी व्हायची आणि काळजात घर करायची किंवा सरळ म्हणायची, मी तुम्हाला काय म्हणू. आता जरी माणसाची ओळख नसली तरी कधी ना कधी ओळख होतेच की. पण माणसानं सुरुवात कशी बोलायला करायची, एकदम मार्मिक का मनीषासारखं करायचं, कोण तू बाई आणि कोण तू बाबा. छोटे मोठे सगळे हिच्या दृष्टिकोनातून बाई आणि बाबा होते. इथे संभाषण चातुर्य फार महत्त्वाचं, नाहीतर मंजू आपलं सरळ नवऱ्यालाच विचारायची की मी यांना काय म्हणू, तुम्हीच सांगा. आणि एकदा का तिला माणूस भेटला की ती लक्षात ठेवायची आणि दुसऱ्यांदा भेटला की ओळख द्यायची. आणि तिच्या या स्वभावाची पूर्ण वस्तीभर चर्चा झाली. विजयची बायको लय भारी, अभ्यासात हुशार, बोलण्यात हुशार, दिसायला पण देखणी आणि स्वभावाला तर एकदम रॉयल. आणि त्यामुळे विजयचा सुद्धा मान वाढत होता बरं का त्याच्या गावात, त्याच्या वस्तीवर. तिचे संस्कार, वागणं बघून त्याची कॉलर टाईट होत होती. आणि साहजिकच आहे, बायकोच्या हातात नवऱ्याचा मान वाढवायचा की तो धुळीत मिळवायचा हे असतं की नाही.
तिने राजा मानला तर तो राजा, तिने गुलाम मानला तर तो गुलाम. आणि मग साहजिकच की ती सुद्धा राजाची बायको म्हणवणार किंवा गुलामाची बायको म्हणवणार. शेवटी त्याच्या मानाबरोबर तिचाही मान जोडलेला आहेच की. कारण दोघांचंही अस्तित्व आता एकमेकांपासून वेगळं नसतं. पण हे समजणाराला समजतं, मनीषासारखीला अजिबात समजणार नाही. आणि मंजूनं तर आधीच विजयला सांगितलं होतं की नेहमी राजासारखं राहायचं, एकदम रुबाबात. पण ही स्वारी पक्की बायलवेडी होती. पण फक्त प्रेमापोटी. प्रेम होतं म्हणून तो तिच्यासाठी काहीही करायला तयार होता. आणि जर तिच्यावर प्रेम नसतं आणि ती त्या लायकीचीच नसती आणि तिने तिचं आधीचंच वागणं कंटिन्यू केलं असतं तर मग मात्र तिचं काहीच खरं नव्हतं. एक घाव आणि शंभर तुकडे करून सोडले असते त्यानं. कारण लग्नानंतर तिला इंगा दाखवायला विजयराव विजयराव तलवारीला धार लावूनच बसले होते. पण इथं सुद्धा बायकोनं चतुराई केली आणि सगळ्याच तलवारी त्यांना म्यान करून ठेवाव्या लागल्या. कारण बायको सरळ त्रेसष्टचा आकडा करून आली की तोंडाला तोंड भिडवायला. आणि मनीषासारखा नवरा मुठीत न ठेवता त्याच्या मिठीत शिरणं तिनं पसंत केलं. मग आता त्या बायका गेल्या आणि तो तिला हळूच म्हणाला, मंजू रूममध्ये ये. मग आता तिला चान्सच मिळाला नाही काम सोडून रूममध्ये जायला. तो बराच वेळ रूममध्ये जाऊन वाट बघून आला. भांडी, कपडे, स्वयंपाक अशी तिची कामं चालू होती. आणि आज खरंच तिचा जीव रडकुंडीला आला. रोज म्हणायची मला कामं सांगा म्हणून. कुठेतरी मग नॉमिनल एक काम सांगितलं जायचं तिला, पूजा नव्हती झाली तोपर्यंत. पण आता जशी पूजा झाली तशी तिच्यावर जबाबदारी पडल्यागत झालं. आणि मनीषाचे सुरुवातीला लाड केले तसे धाकटीचे करायचे नाहीत, नाहीतर सुना डोक्यावर बसतात असं तिच्या सासूला कुणीतरी सांगितलं होतं. मग सगळं करता करता तिचा जीव मेटाकुटीला आला. पहिल्यांदाच इतकी मोठी जबाबदारी पडली होती अंगावर आणि तिला रूममध्ये जायला जमलंच नाही. तरीही एकदा सगळ्यांचा डोळा चुकवून ती गेली होती बरं का, पण लगेच नंदेचा मुलगा आणि सुरेश मागं मागंच यायचे. त्यांना मामीचं तर भारीच कौतुक होतं. ते सतत तिच्या मागे मागे फिरायचे. पण मनीषा दिसली की मात्र लांब पळून जायचे. मग आता कसं करायचं तर ती पुन्हा परत यायची. मग शेवटी निघण्याची वेळ आली. तिने तिची बॅग भरली. तोपर्यंत अजय म्हणाला, मी गाडीवर पाहुण्यांना आधी स्टँडवर सोडून येतो, मग तुम्हा दोघांना घ्यायला येतो. मग सगळ्यांचं जेवण झालं, पदरात भाकरी बांधल्या आणि तिच्या भावाला अजय पाच किलोमीटर लांब असलेल्या स्टँडवर सोडून आला. आणि तोपर्यंत आता या दोघांचा एकांतच होता. ती साडी चेंज करायला गेली आणि तो इकडे तिकडे बघून संधी साधून तो घरात शिरणार इतक्यात त्याचा चुलत भाऊ आला संतू, आणि बायकोचं गाऱ्हाणं सांगत बसला. विजयदादा, आता तिच्यापासून सुटका कशी करायची रे, तूच सांग. मला नकोय ती बाई. आणि काय रे, तुझी काल पूजा झाली, तुझं सगळं सुरळीत आहे ना? आणि विजय हसला आणि म्हणाला, सबर का फल मिठा होता है. ते म्हणतात ना, ते माझ्या बाबतीत लागू झालं. माझं सगळं ओके ओके आहे आणि गाडी अगदी रुळावर आहे माझी. आणि त्याच्याशी बोलण्याच्या नादात हिची साडी झाली की घालून आणि ही बाहेर येणार इतक्यात संतू गेला आणि विजय आत आला आणि म्हणाला, हे काय साडी घातली पण? ती म्हणाली, हो झाली. आणि खट्याळ विजयनं पुन्हा तिच्या साडीच्या निऱ्या उपसल्या आणि दिल्या जमिनीवर फेकून आणि म्हणाला, आता परत घाल माझ्या देखत. आणि अरे देवा, तिनं तर डोक्यावरच हात मारून घेतला आणि म्हणाली, अहो काय हे, असं कुठं असतं का? तो म्हणाला, थांब, कोणीतरी येईल, तू साडी घालताना दिसशील. असं म्हणून त्यानं पुन्हा दरवाजा लावून घेतला आणि तिला बेडवर ढकलली आणि मनसोक्त तोंडात तोंड घालून किस केला. अगदी तिचा जीव गुदमरून जाईपर्यंत तो तिला किस करत होता. आणि मध्येच म्हणाला, मंजू जीभ दे ना, आणि घाबरू नको, नुसता किस केल्यावर बाळ होत नाही आणि तुझी आई सुद्धा रागवणार नाही. तुझ्या आई देखत सुद्धा मी तुला मांडीवर घेऊन बसू शकतो, समजलं? आणि तिला तर आता तिचा नवरा फारच डॅशिंग वाटायला लागला की. मग खालचा ओठ वरचा ओठ असं करून त्यानं तिचे दोन्ही ओठ मनसोक्त खाल्ले आणि इतक्यात आईने दरवाजा वाजवला. आणि आता मेले म्हणून मंजू खूप घाबरली. विजयसुद्धा घाबरला. आता दिवसाढवळ्या असं दार लावून बसायचं इतकी सगळी माणसं असताना, आता मेलो असं म्हणून तोही थोडा घाबरला. मग सासू म्हणाली, मंजू दार उघड. ती म्हणाली, आई साडी घालते, मला घालता येत नाही ना लवकर साडी, मी थोड्या वेळानं उघडते. इतक्यात सासऱ्यानं सासूला हाक मारली. इतका वेळ अवघडलेली म्हस व्याली होती, लवकर पळ असं सासरा म्हणाला. आणि तिकडं म्हशीची सुटका झाली आणि इकडं या म्हसोबाची सुटका झाली. आणि दार उघडून मंजूनं दिलं बाहेर ढकलून. चावट कुठले, स्वतःही अडचणीत यायचं आणि दुसऱ्यालाही अडचणीत आणायचं. मग आता अजय घ्यायला आला. तिने पुन्हा सगळ्यांना नमस्कार केला. पुन्हा मध्ये विजय बसला, पुढे अजय आणि मागे मंजू बसली. आणि तेवढाच पाच किलोमीटरचा प्रवास मस्त चिकटून चिकटून चालला होता. मग तिची बॅग आणि त्याची बॅग, दोन्ही बॅग त्याने त्याच्याकडे पकडल्या मांडीवर आणि तिला रिकामच बसवली आणि तिला त्याच्या पोटाला तिनं मिठी मारली लहान बाळासारखी. तिच्या छातीचा त्याच्या पाठीला टच झाला आणि पुन्हा दोघेही घरात गोड गोड हसत होते.
मग आता अजय गाडीवर तसाच त्याच्या नोकरीच्या ठिकाणी गेला. मंजूचा भाऊ, मंजू, विजय काही अंतर एकाच बसमधून जाणार होते. मग मध्येच विजय उतरणार होता आणि मंजू तिचा भाऊ पुढे जाणार होते. आता पुन्हा आठ दिवस भेट होणार नव्हती म्हणून तो तिच्याशी सतत बोलायचा. तीही त्याला सोडत नव्हती. एस टी आली, सगळ्यात पाठीमागची सीट पकडली. खिडकी शेजारी मंजू बसली, मध्ये विजय बसला आणि त्याच्या बाजूला तिचा भाऊ बसला. आणि आता तिला वाटायचं की भावानं दोघांपासून लांब बसावं. जी मंजू लग्नाच्या आधी विजय भेटला की त्याला भावासोबत सोडायची आणि एकटी एकटीच चालायची फिरायची आणि आणि ते तिला कम्फर्टेबल वाटत होतं. त्याच मंजूला आता भावाचं जवळ असणं दोघांच्यामध्ये कम्फर्टेबल वाटत नव्हतं. विजय आणि तिचा भाऊ बोलायला लागला की तिला वाटायचं की त्यानं माझ्याकडे बघून बोलावं, भावाकडे नको. आणि तिला रागच यायचा भावाचा. मग आता काही अंतर गेल्यावर आपण आता एस टीतून उतरणार आणि ती दूर होणार ही फिलिंग दोघांनाही आली. ती खूप इमोशनल झाली. विजयनं पायातली चप्पल काढली आणि तिच्या पायावर हळूवार पायानं स्पर्श करायला सुरुवात केली. तसतसं पुन्हा तिच्या शरीरात आग लागायला सुरुवात झाली आणि तिने साडीमध्ये दोघांचा पाय झाकून घेतला. दोघेही पायाने एकमेकांना टच करत होते आणि त्यानं तिच्या हातावर हात ठेवला. खूप खूप आवेगानं तो तिचा हात दाबत होता आणि तो हात हातात हात घेतलेला सुद्धा तिनं पदरानं झाकून टाकला. आणि आता जसजसं अंतर जवळ येईल तसतसं तिला राहावेना आणि हृदयात पेटलेला भडाग्नी शांत बसून देईना. तिनं त्याचा पेन घेतला आणि त्याच्या हातावर लिहिलं, मला किस पाहिजे, शेवटचा जातानाचा. आणि आता त्याला आलं की टेन्शन. आता शेजारी चिकटून बसलाय मेहुणा आणि आता काय करायचं? आणि आता तो कसा हट्टाला भेटला होता घरी, तशीच आता तीही टीट फॉर टॅट करत फार हट्टाला पेटली होती. अगदी बालिश आणि खूप अल्लड वागायला लागली होती ती काल रात्रीपासून. आणि एक छोटंसं गाव आलं आणि नशीब तिचा भाऊ लघुशंकेला खाली उतरला आणि आता बाकीचं कोणी ओळखीचं नव्हतं, त्यामुळे काही फरक पडणार नव्हता कोणी बघितलं न बघितलं तरी. त्यानं मागच्या सीटखाली मंजूचा पदर आडवा लावला आणि घेतलाच तिचा किस आणि ओठ चावून टाकला. आणि तरीही हे सगळं शांत होण्याऐवजी वाढतच चाललं होतं. आणि आता त्याचं उतरण्याचं ठिकाण आलं आणि तिचे डोळे पाण्यानं भरले. तो खाली उतरून तिच्या बाजूला आला. बस हालेपर्यंत तो तिला बाय बाय करत होता. तिथंच फेरीवाल्याकडून एक थंड पाण्याची बॉटल घेतली, लेमन गोळ्या घेतल्या, तिला उलट्या होतात म्हणून, आणि तिच्या हातात ठेवल्या. आणि तिनं ते सगळं भावाकडे दिलं आणि ती रडत होती. थोडं काही अंतर जाईपर्यंत ती रडतच होती. आणि हे सगळं बघून तर तिच्या भावानं मनातच परमेश्वराला हात जोडले आणि या खडूस मंजूचं कधी प्रेमळ मंजू झाली कोणालाच कळलं नाही. आणि भावाचं सगळ्यात मोठं टेन्शन गेलं. आणि तिचा भाऊ म्हणाला, म्हणजे तू का रडतेस ग, तुला तर आवडत नव्हते ना सर? आणि ती पुन्हा थोडी चिडली आणि म्हणाली, तू गप्प बस, तुझ्यामुळेच होतंय ते, आता रडायला येते, तू कशाला लग्न करून दिलं? आणि त्यानं मारला डोक्यावर हात. लग्नाचे सगळे बेनिफिट यांनी घ्यायचे आणि जो काही तोटा असेल तर कोणामुळे झाला तर दुसऱ्यामुळे झाला, हे बरं आहे हां, असं तो म्हणाला. आणि ती तिच्या भावाला लटक्या रागात बुक्क्या घालायला सुरुवात केली. आणि तो म्हणाला, मग लग्न करून दिलं तर रडायची काय गरज आहे? आणि ती आता लडपणे डोळे पुसत म्हणाली, मग आता झालं ना प्रेम, लग्न केलं म्हणजे प्रेम करायला नको का, मग आता काय करू मी? आणि तिचा भाऊ खूप हसायला लागला. आणि आता बायको हसत नाही म्हणणारे, काळजी करणारे विजयरावांची आता बायकोच्या प्रेमाच्या महापुरात वाहून जाणार की काय अशी अवस्था झाली होती.